जय महाराष्ट्र मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात इलेक्शनची धुमाकूळ संपलेली आहे. शिंदे मुख्यमंत्री बनतील का याच्यावर समजाचे लक्ष लागले होते. एकनाथ शिंदे पुन्हा गृह खात्यावर अडून बसले आहे, कारण मुख्यमंत्री पदाचा त्यांनी जरी त्याग केला असेल तरी तो मोठाले खाते आमच्याकडे पाहिजे अशी त्यांनी आट धरून बसलेली आहे. त्यामुळे वारंवार दिल्लीत मीटिंग व आज महाराष्ट्रातही मीटिंग होणार आहे. दिल्लीचे काही बीजेपीचे नेते महाराष्ट्रात येणार आहे. तर काही ना काही आतल्या आत मंत्रिपदासाठी खळबळ आहे. कोणाला जास्ती मंत्रिपद भेटतायत याच्यावर शिंदे अडून आहे. यामुळे वेळ निश्चित लागत आहे हे आपल्याला माहित आहे. कारण की 20 तारखेला निकाल लागून 3 दिवसात सरकार व्हायला पाहिजे, कारण की यांच्याकडे मेजॉरिटी चांगली आहे. एवढी मेजॉरिटी असून बी शपथविधीला इतका वेळ लागत आहे, कारण की शिंदे गृह खात्या त्यांच्याकडे पाहिजे म्हणून अडून बसलेले अशी सूत्राकडून माहिती भेटत आहे. महाराष्ट्र मुख्यमंत्री पदाचा निर्णय अद्याप झाला नाही. त्यातच एकनाथ शिंदे यांनी हा पदावरील दावा सोडला आहे, पण भाजपची कोची केल्याने दिसत आहे. कारण सूत्रांच्या माहितीनुसार एकनाथ शिंदे गृह खात्यावर अडून बसले आहेत. मुख्यमंत्री होणे पण गृह खात्या द्या अशी शिंदेची मागणी आहे. जर गृह खाते नाही मिळाले तर उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार नाही, त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. आतल्या आत ह्यांची खिचडी पकत आहे. पदासाठी ताळमेळ बीजेपीचा इतिहास आहे. याच्या अगोदर 2014 मध्ये आपण बघितलं असन, गृह खाता हे मुख्यमंत्री Devendra fadwanis त्यावेळेस होते, त्यांनी स्वतःकडे ठेवला होता. देवाभाऊ स्वतःकडेच 2-4 खाते ठेवतात मोठाले, हे बीजेपीचा इतिहास आहे. कारण की अमित शहाकडे बी गृह खाता आहे, मोठाले खाते गृह खाते याच्याकडे असणे याच्यासाठी गरजेचे आहे. कारण की गृह खाता असल्यावर सूत्र आपल्याकडे असतात व कायदा सुव्यवस्था आपल्या हातात असते. त्यामुळे गृह खाता हा महत्वाचा खाता असून त्यामुळे शिंदे आता आटून बसले आहे की गृह खाता मलाच पाहिजे अशी सूत्रांची माहिती भेटत आहे. त्यानंतरच मी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारेल अन्यथा स्वीकारणार नाही अशी चर्चा देखील सुरू झाली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.